बदलापूरमध्ये घडलेल्या अमानवी घटनेचा खोपोलीमध्ये तीव्र निषेध. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, शिवसेनेची मागणी. महाराष्ट्रामधील बदलापूर येथे आदर्श शाळेमध्ये मन सुन्न करणारी घटना घडली. शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला होता. या घटनेमधील आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी संतप्त बदलापूरकरांनी थेट स्टेशनमध्येच आंदोलन सुरू करून संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले होते. कोलकाता बलात्कार प्रकरणातून देश अजून सावरला नसताना बदलापूर येथे घडलेल्या घटनेने सगळ्यांच्याच जीवाला जबरदस्त धक्का बसला होता. बदलापूर प्रकरण उघडीस आल्यावर सगळीकडूनच तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्याची मागणी सर्व स्तरातून होत असतानाच याबाबत रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून स्मारकासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. त्यानंतर बदलापूर प्रकरणाबाबत आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा देण्याची मागणी खोपोली पोलीस ठाण्याचे निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देऊन आंदोलकांनी आरोपीला फाशी शिक्षा देण्याची मागणी व्यक्त करत आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज 13 तारखेला बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय मानवी म्हणजे मानवी याला काळिंबा फासणारी ही घटना आहे आणि आम्ही या सरकारचा निषेध करतो. कारण जर नोटबंदी एका रात्रीत होऊ शकते आणि सरकार एका रात्रीत बदली होऊ शकतं, तर मग फाशीचा निर्णय एका रात्रीत का होऊ शकत नाही? हा आमचा त्या सरकारला सवाल आहे. आणि सरकारने सर्व महिला भगिनींची, महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या जाहीर निषेध करत असताना छत्रपती शिवरायांना वंदन करून या ठिकाणी सांगतो की या सरकारने आतापर्यंत ज्या ज्या काय घटना घडल्यात, मग कालची जी आमच्या भगिनी, ज्या दोन तरुणी, जवळजवळ 4 वर्षाच्या ज्या दोन मुलींवरती अतिशय अमानुष पद्धतीने ज्या आपल्या अत्याचार केला गेला, त्या बदलापूरच्या स्कूलमध्ये शिकत असताना ज्या पद्धतीने त्यांच्यावरती 4 दिवसा अगोदर म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस त्याच्या अगोदर ही घटना घडली, परंतु त्याचा स्फोट हा काल झाला. परंतु त्याच्या अगोदर आमच्या उरण या ठिकाणी देखील त्या आमच्या भगिनीवरती अत्याचार झाला. त्याचबरोबर कल्याणला शिळफाटा या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने अत्याचार झाला आणि काल घडलेली पुणे या ठिकाणची घटना, अशा अनेक घटना या महाराष्ट्रामध्ये या युती शासनाच्या सरकारमध्ये घडत आहेत. म्हणून या सरकारने आतापर्यंत ज्या पद्धतीने राजकारण केलंय, ज्या पद्धतीने जनतेला न्याय द्यायला पाहिजे. ते न्याय न देता जे त्यांनी 1500 रुपये देऊन आमच्या लाडक्या बहिणीला खऱ्या अर्थाने लाचार होण्याचं काम केलंय. 1500 रुपये देण्यापेक्षा त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी संरक्षण दिलं पाहिजे. ही प्रामुख्याने मागणी ही आमच्या संपूर्ण महाविकास आघाडी सरकार जी असेल, तर आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांची असेल. त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेब असताना त्यावेळेस कोरोना होता, कोरोनासारख्या महामारी होती, पण त्यावेळेस संपूर्ण आमचा महाराष्ट्र सुरक्षित होता. परंतु आज ज्या पद्धतीने हे सरकार वेगवेगळ्या योजनांचा आमिष दाखवतोय, परंतु खऱ्या अर्थाने ज्या लाडक्या बहिणीला पाहिजे ते संरक्षण मिळत नाहीये. आज राजरोसपणे त्यांच्यावरती अत्याचार केले जाते. आज काल परवाची आमच्या एक्सप्रेस हायवेला घडलेली घटना या फुटबॉलच्या तिथे, तिथे देखील या भगिनीला पकडण्यात आलं, अत्याचार करण्याचा प्रयत्न केला गेला. म्हणजे हे शासन करतंय काय, हे प्रशासन करतंय काय, नक्की हे गृह खातं करतंय काय? म्हणून या घटनेचं गांभीर दखल घेऊन खऱ्या अर्थाने फडणवीस साहेबांनी सुद्धा याचा राजीनामा दिला पाहिजे. शेवटी या घटनेचा निषेध करून चालणार नाही. त्या नराधमांना 100% फाशी झाली पाहिजे किंवा त्यांना कठोरात कठोर जी शिक्षा असेल ती नागरिकांसमोर झाली पाहिजे. शेवटी पुन्हा एकदा ही घटना घडताना किंवा घडवताना त्याचं कुठल्याही व्यक्तीचं एक पुन्हा एकदा त्यांनी डेअरिंग न केली पाहिजे आणि ही डेअरिंग करू नये म्हणून यांना कडक असं शासन झालं पाहिजे.
अरे, या नराधमाचं करायचं काय? या नराधमाचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?